जी काही गेल्या वर्ष दीड वर्षापासून राज्यामध्ये सतत एक चर्चेत असलेली जी काही योजना आहे ती म्हणजे लाडकी बहीण, की माध्यमांवर दररोज या बहिणीच्या निमित्तानं दररोज दोन चार बातम्या तरी असतातच आणि माध्यमांनी सुद्धा तोंड भरून या सरकारचं कौतुक केलेलं आहे. मात्र आता त्याच सरकारचा जो काही चूक म्हणा किंवा ढिसाळपणा म्हणा तो किंवा त्यांच्या सिस्टमचा ढिसाळपणा म्हणा, हा कायद्याच्या दृष्टीने, नैतिकतेच्या दृष्टीने आणि सामाजिक दृष्टीने पाहिलं तर तो आता चव्हाट्यावर येत आहे, समोर येत आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे माध्यमांनी जे काही तोंड भरून सुरुवातीला कौतुक केलं की राज्यामध्ये जून दोन हजार चोवीस मध्ये सुरुवातीला या योजनेची ज्यावेळेस घोषणा झाली किंवा ती लागू झाली तर त्यावेळेस ही पुढच्या निवडणुका पाहून संपूर्ण कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजना ही महायुतीसाठी सत्ता परिवर्तन करणारी एक महत्वाची चाबी ठरली आणि त्या माध्यमातून सत्तेमध्ये हे सरकार आल्याच्या नंतर मग या लाडक्या बहिणीसाठी निधीची जमवाजमव करताना या सरकारची कुठेतरी दमछाक होऊ लागली. आणि मग ज्यावेळेस चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लाडक्या बहिणीच्या खात्याला एकदम पहिल्या टप्प्यामध्ये तीन तीन महिन्याचे पैसे जमा झाले तर त्यावेळेस बहिणींचे खात्याला जे पैसे जमा झाल्याच्या नंतर जे एस एम एस आले किंवा मेसेज आले तर पैसे काढायला गेल्या तर त्या खात्यातले पैसे निघत नव्हते आणि बँकांसमोर नोटबंदीमध्ये जशा रांगा लागल्या होत्या तशा रांगा लागल्या आणि पुन्हा एकदा या सरकारच्या प्रशासकीय व्यवस्थेचा ढिसाळपणा त्यावेळेस समोर आला. आता याच्यामध्ये जे आता सध्या नागपूर येथे जे काही विधिमंडळाचा जो काही गोंधळ सुरू आहे तर त्या गोंधळामध्ये ज्याच्यामध्ये चौदा हजार पुरुष लाभार्थी असल्याचं यापूर्वी सुद्धा स्पष्ट झालं आणि पुन्हा एकदा ती गोष्ट चर्चेत आली. त्याच्यात जवळपास दीड हजाराच्या आसपास हे सरकारी कर्मचारी असल्याचं आमच्या सरकारकडून सांगण्यात येतं. आणि सगळ्यात महत्वाची गंमत म्हणजे जवळपास चोवीस लाखाच्या आसपास जे काही लाभार्थी आहेत या योजनेअंतर्गत तर ते बोगस असल्याचा साक्षात्कार आता सरकारला झालेला आहे. आणि सरकारचे जे काही संबंधित मंत्री आहेत तर ते या जे काही पुरुष लाभार्थी आहेत तर त्यांच्याकडून वसुलीची भाषा बोलत आहेत. कुठल्या नैतिकतेच्या आधारावरती वसुली करण्याची भाषा बोलत आहेत याबद्दल आम्हाला जास्त काही कळत नाही. मात्र तुम्हाला जर याच्याबद्दल काही कळत असेल तर तुम्ही ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहिलं पाहिजे. मात्र आता याच्यामध्ये जर दुसऱ्या बाजूने जर बघायचं झालं तर अपात्री लोकांना अपात्र ठरवत असताना ही चूक नेमकी त्या लाभार्थ्यांची आहे की सरकारची आहे की सरकारच्या प्रशासनिक व्यवस्थेची आहे याबद्दल तज्ज्ञांनी त्याबद्दल सांगणं जास्त योग्य ठरेल. कारण जवळपास दहा बारा वर्षापूर्वी म्हणजे जो जेव्हा दोन हजार चौदाच्या आधीच आधार कार्ड हे बाजारात आलेलं आहे, नागरिकांना आधार कार्ड काढण्याबाबत सक्ती केलेली आहे आणि आधार कार्ड कुठंच सक्तीचं नसावं असा दोन हजार अठरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल सुद्धा दिला आहे. मात्र सरकारी योजनांचा अपवाद वगळता प्रत्येकासाठी आधार कार्ड हे मॅन्डेटरी केलेलं आहे. त्यातच पॅन कार्ड सुद्धा प्रत्येकाला काढणं बंधनकारक केलेलं आहे की जे काही बंधनकारक नसलं पाहिजे. शिवाय आधार आणि पॅन हे एकमेकांना जोडण्यासाठी सुद्धा सरकारनं म्हणजे याच सरकारच्या कार्यकाळामध्ये सक्ती केली गेली. ज्यांनी जोडण्यामध्ये दिरंगाई केली, कुचराई केली तर त्यांच्याकडे त्यांच्या छाताडावर बसून हजार हजार रुपये दंड त्याच्याकडून वसूल करण्यात आले आणि आधारला पॅन जोडण्यात आलं. आणि जिथं बँकेचं खातं काढायचं तर तिथं आधार कार्डची कुठलीच सक्ती नसताना त्यांना आधार आणि पॅन हे बँकेच्या खात्यासाठी डीबीटी साठी मॅन्डेटरी केले. मॅन्डेटरी केल्याच्या नंतर आता साधा सरळ सोपी गोष्ट आहे की तुम्ही आम्ही सर्वजण आपापल्या मोबाईलमध्ये पंचवीस ते तीस प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची ऍप्लिकेशन्स वापरतो, वेगवेगळे ऍप वापरतो. आणि मग हे ऍप वापरत असताना ज्यावेळेस त्या ऍपमध्ये आपण रजिस्ट्रेशन करतो किंवा नोंदणी करतो किंवा साधं एखादं तुम्हाला एखादी दहा रुपयाची एस आय पी जरी सुरू करायची किंवा एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये जरी तुम्हाला पैसे गुंतवायचे तर त्या ठिकाणी आपण पैसे देत असताना किंवा डिपॉझिट करत असताना सुद्धा तुमची माहिती अचूकपणे त्या ऍप्लिकेशन स्वीकारतं. जर त्या माहितीमध्ये थोडी जरी तफावत झाली तर ते तुमचा डाटा ऍक्सेप्टच करत नाही, कारण अशा प्रकारची फिल्टर्स त्याच्यामध्ये लावलेली आहेत. आणि मग याच्यामध्ये जर समजा एखाद्याचं नाव माधव असेल आणि तो माधवचं spelling M A D H A V लिहित असेल आणि चुकून त्याने डी एच ए ओ केलं तर ओ केलं तर ते सिस्टम किंवा ते ऍप्लिकेशन किंवा ते पोर्टल ऍक्सेप्टच करत नाही. आणि मग याच्यामध्ये आता खरी गंमत ही आहे की आधार कार्ड काढले गेले, पॅन कार्ड काढले गेले, बँकेचे खाते काढले गेले, तर या तिन्ही सिस्टमला ज्यावेळेस माहिती भरल्या गेली, ज्याचं कुणी असेल ज्यांना आधार कार्ड काढलं, पॅन कार्ड काढलं किंवा बँकेचं खातं काढलं, तर त्यावेळेस तिथे एक ऑप्शन असतो, मिस्टर, मिसेस, श्रीमती, कुमारी, जे काही असेल ते कुमार. तर त्या ठिकाणी लिंग हे विचारलं जातं की तुम्ही पुरुष लिंगी आहात, स्त्रीलिंगी आहात किंवा थर्ड जेंडर आहात म्हणजे तृतीयपंथी आहात. हे तीन ऑप्शन हे प्रत्येक ठिकाणी कंपल्सरी असतात. बँकेच्या खात्यात सुद्धा ते मॅन्डेटरी विचारलं जातं. आणि असं होतच नाही की एखाद्यानं बँकेचं खातं काढलं आणि त्याला चुकून एखाद्या वेळेस सिस्टममध्ये स्त्रीलिंगी जरी झालं तर तो कस्टमर त्या बँकेच्या अधिकाऱ्याकडे भांडण्यासाठी जातो की माझं हे माणसाचं तू बाई करून टाकलं किंवा अजून वेगळंच कुठलं तरी जेंडर करून टाकलं. ही हे सिस्टम अचूकपणे तपासलं जातं किंवा एखाद्या एम्प्लॉईने जर बँकेच्या खातं काढलं तर त्याचा अकाउंट ऑफिसर हा त्याला व्हेरीफाय करतो आणि त्याच्यानंतरच तो अकाउंट नंबर जनरेट होतो किंवा ऑनलाईन खातं जरी काढलं तर बँकेकडून ते व्हेरीफाय केलं जातं. आणि अशा स्थितीमध्ये जिथे चौदा हजार पुरुष लाभार्थी निघतात तर मग हे सरकारच्या सिस्टमचा दोष आहे की सरकारने हा जाणीवपूर्वक केलेला जवळपास पाच साडेपाच हजार कोटीचा घोटाळा आहे की जो ज्यावेळेस ऍप्लिकेशन असेल की आदिती तटकरे यांनी माहिती दिली की जवळपास दीड कोटीच्या आसपास लाभार्थ्यांनी पोर्टलवर नोंदणी केलेली आहे आणि तेवढ्याच लाभार्थ्यांनी जवळपास थोड्याफार फरकानं ऍप्लिकेशन मध्ये नोंदणी केलेली आहे आणि दोन्ही मिळून जवळपास दोन कोटी काहीतरी चाळीस लाखाच्या आसपास हे लाभार्थी आहेत. आणि अशा स्थितीमध्ये चोवीस लाख लाख लाभार्थी हे बोगस आहेत, चौदा हजार लाभार्थी हे पुरुष आहेत, त्यांना एकच हप्ता नाही, चुकून एखादा अनावधानाने जाऊ शकतो, मात्र अनेक हप्ते त्यांना गेलेले आहेत, बारा तेरा पंधरा हप्त्यापर्यंत त्यांना पैसे गेलेले आहेत. आणि ही प्रशासकीय व्यवस्थेतील आणि सरकारची एक ड्यू डिलिजन्स फेलर म्हणून एक गंभीर चुकी आहे की डेटा आयात करतेवेळी किंवा इम्पोर्ट करताना पोर्टलवर योग्य रीतीनं त्याचं व्हॅलिडेशन झालेलं नाही. लाभार्थी याद्या जुळवण्याच्या प्रक्रियेमध्ये सरकारी स्तरावर खूप मोठा हलगर्जीपणा झालेला आहे. जेंडर हा मॅन्डेटरी फील्ड असताना तो चुकीचा भरला गेला तर सिस्टम फॉर्म स्वीकारत नाही, मात्र याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या हे फिल्टरच लावलं गेलं नाही असं याच्यातून स्पष्ट होतं. म्हणजे डुप्लिकेट चेक फिल्टर त्याच्यामध्ये नव्हतं, जेंडर फिल्टर नव्हतं, बँक आधार डाटा जो काही मॅच होता तर त्याच्यामध्ये चाचणी झालेली नाही, जे काही एनपीआर किंवा आधारचं जे काही जेंडर व्हेरिफिकेशन एपीवाय प्रणाली त्याच्यामध्ये वापरली गेलेली नसावी, कारण जे काही लाभार्थ्याला डीबीटी अंतर्गत पैसे जमा होतात तर ते आधार बेसवर ते पैसे खात्यातले काढले जातात, ईपीएस द्वारे आधार एनेबल पेमेंट सिस्टम जे आहे त्याच्याद्वारे ते काढले जातात. दुसरीकडे जे काही खात्याला पैसे जमा होतात तर ते एपीवाय एपीआय प्रणाली अंतर्गत ज्या काही बँकांचं जे काही प्रणाली आहे विकसित झालेली दोन हजार सोळा नंतर झपाट्यानं, तर त्या अंतर्गत ते पैसे त्या खात्याला लाभार्थ्याच्या जमा होत असतात. आणि अशा स्थितीमध्ये याच्यातली ही एक गंभीर त्रुटी आहे, ती सरकारची त्रुटी आहे. आणि अशा स्थितीमध्ये चौदा ऑगस्टला ज्यावेळेस पहिल्यांदा पैसे जमा झाले तर सगळ्याच लाभार्थ्यांचे खाते हे डॉर्मॅट, स्टॉप किंवा होल्ड केले गेले होते, चालू असलेले खाते पण होल्ड केले होते, त्यांना केवायसी केल्याशिवाय त्या खात्यातले पैसे काढताच आले नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये यांची केवायसी झालेली असताना मग या चौदा हजार लाभार्थ्यांच्या खात्याला पैसे जातात कसे हा प्रश्न यातून निर्माण होतो. आणि मग हा सरकारी व्यवस्थेचा, सरकारचा स्वतःचा ढिसाळपणा आहे. आणि आदर्श घोटाळ्यामध्ये किंवा एखादी बातमी पेपरमध्ये आली म्हणून अशोकराव चव्हाणांना राजीनामा द्यावा लागतो, आर आर आबा पाटलांना राजीनामा द्यावा लागतो. तर ह्या गोष्टीची कुठेतरी कायदेशीर, नैतिक, सामाजिक सर्वच अंगांनी जबाबदारी स्वीकारून सरकारच्या संबंधित मंत्र्यांनी या आपला राजीनामा दिला पाहिजे. प्रशासनातील जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत, सचिवापासून तर आयुक्तापर्यंत किंवा जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यापर्यंत, यांना तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे किंवा त्यांच्याकडून त्या पैशाची वसुली केली पाहिजे, ना की लाभार्थ्याकडून केली पाहिजे, असं आम्हाला वाटतं एक सामान्य माणूस म्हणून. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.